नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की ट्रिपला गेल्यानंतर सगळेजण छान एन्जॉय करत असतात. त्याच वेळेस तिथे असणारे सर असं बोलतात की आता आपल्या सगळ्यांना एक गेम खेळायचा आहे, तर प्रत्येक जोडीने एक फुगा पकडून ठेवायचा आहे आपल्या डोक्याने आणि फिनिश रेषेच्या जोपर्यंत आपण बाहेर जात नाही तोपर्यंत तो फुगा पडू द्यायचा नाही. असं म्हणल्यानंतर इकडे राघव आणि मधून त्याचबरोबर आणखी एक जोडी तो गेम खेळायला तयार होते. गेम खेळत असताना लगेचच मधू आणि राघवचा फुगा खाली पडतो, त्यामुळे ते गेमच्या बाहेर पडतात. त्यानंतर सिंधू आणि राघव तो फुगा पकडून गेम खेळायला लागतात आणि दोघंसुद्धा एकदम व्यवस्थित फिनिश रेषेच्या पलीकडे जाऊपर्यंत तो फुगा तसाच डोक्याने धरून ठेवतात आणि दोघांचासुद्धा विजय होतो. त्या खेळामध्ये सिंधू आणि राघव जिंकलेले असतात आणि आनंदाच्या भरामध्ये आता राघव सिंधूला घट्ट मिठी मारतो आणि दोघंसुद्धा फारच आनंदी असतात. म्हणजेच आता नकळतपणे राघव आणि सिंधूने लग्नाचा वाढदिवस साजरा केलेला असतो आणि हे सगळं काही बघून इकडे मधूचे मात्र चांगलेच 12 वाजलेले असतात, कारण राघव आणि सिंधूमुळे आता मधू पूर्णपणे बर्बाद झालेली असते. एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.